नमस्कार, मी नैसर्गिक शेती सल्लागार महेश दिनकर सावंत Gavlan agrotech YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आता माझ्या मागे तुम्ही बघत आहात तर काजूची लागवड आहे आणि ह्या काजू पिकाला आता मोहर येण्याची सुरुवात झाली आहे. आणि हाच मोहर जेव्हा यायला सुरुवात होते ऑक्टोंबर नोव्हेंबरमध्ये, तर त्यावेळी हळूहळू त्याची टी मॉस्किटो नावाच्या मच्छरने अटॅक केल्यामुळे त्याची अशी अवस्था ही सुरुवातीची आहे आणि हळूहळू तो मोहर करपून काळा होऊन जातो. त्यामुळे ही सुरुवातीचीच अवस्था आहे. आता याला फवारणीची गरज आहे आणि फवारणीमध्ये याला दशपर्णी अर्क ह्याच्यासारखं सेंद्रिय कोणतंही औषध नाही आहे. तर दशपर्णी अर्क ह्याच्यामध्ये तुम्ही मारू शकता. आणि जर तुम्हाला सेंद्रिय औषधं विकत हवी असतील तर तुम्ही खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा, तुम्हाला व्यवस्थित योग्य ती माहिती दिली जाईल आणि सेंद्रिय शेतीचा प्रसार करा. आवडला व्हिडिओ तर लाईक करा, चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचा. धन्यवाद.